So hey guys, good morning, welcome back to the channel. स्वागत आहे तुमचं रोड बीट विथ ॲशच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आजचा प्लॅन आपला असा आहे की आज आपण चाललो आहोत अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी. लातूरवरनं अक्कलकोट एकशे सदतीस ते एकशे चाळीस किलोमीटरच्या रेंजमध्ये आहे आणि त्याच्या तिकडे जाण्यासाठी दोन रूट आहेत. एक तर तुम्हाला वाया उमरगा जावं लागेल किंवा तुम्हाला वाया तुळजापूर जावं लागेल. मग प्रेफर करतो की वाया मी तुळजापूर जाईन, जास्त असा डिफरन्स नाही आहे. जर उमरगा साईडने गेलात तर तुम्हाला तीन ते चार किलोमीटर कमी डिस्टन्स पडेल, बट जर तुम्ही तुळजापूरने साईडने साईडने गेलात तर तुम्हाला उमरग्याच्या कम्पॅरिझनमध्ये चार किलोमीटर जास्त पडेल. ठीक आहे, तर मग भेटूया रोडवर. जर चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, कमेंट करायला विसरू नका. See you on road. तुम्ही इथून कधीही जा, औसा मोडला तुम्हाला कधीही गर्दी दिसेल. असं नाही की तुम्ही एकदम स्ट्रेटली कधी सरळ गेलातच, गर्दी असणार म्हणजे असणारच. थोडासा आहे आता खराब रस्ता, पण स्वामींच्या वाटेवर आलो, सर्व काही चालून जाईल. जय माता दी. ए, गेलो असतो ना बाबा. सगळ्यात आधी जे काम करायचं ते पेट्रोल भरायचं आपल्याला. पेट्रोल भरून घेऊया आपण. इथे समोरच पेट्रोल पंप आहे.
नशीब गर्दी नाहीये, होऊन जाईल लगेच. तुम्ही इथून कधीही जा, औसा मोडला तुम्हाला कधीही गर्दी दिसेल. असं नाही की तुम्ही एकदम स्ट्रेटली कधी सरळ गेलातच, गर्दी असणार म्हणजे असणारच. आलो आपण तुळजापूर मोडला. इकडनं कमीत कमी तुळजापूरपर्यंत काही अडचण नाहीये. रस्ता एकदम सॉफ्ट आहे, एकदम छान आहे, काही प्रॉब्लेम नाही येणार. आणि विशेष म्हणजे मी कुठे थांबणार नाहीये. इकडनं सरळ मी अक्कलकोटलाच ब्रेक घेईन, बाकी कुठेही नाही थांबणार. ही जागा तुम्ही माझ्या प्रत्येक व्लॉगमध्ये बघचाल, कारण की मला कुठेही जायचं असेल तर मला हाच एक रस्ता आहे. हा आशिफचा टोल प्लाझा आहे, राईट. तुम्ही माझ्या पुण्याच्या व्लॉगमध्ये पाहिलं असेल, तुम्ही माझ्या रत्नागिरीच्या व्लॉगमध्ये पाहिलं असेल. पोहोचलोत आपण तुळजापूर रिंग रोडला. हा बायपास खूप फायद्याचा आहे, कारण की इकडनं पूर्ण तुळजापूर शहर बायपास होता आणि तुम्हाला जर सोलापूरला जायचं जायचं असेल तर इकडनं सरळ सोलापूर येतं.
ठीक आहे, इकडनं राईट टर्न घ्यायचा आहे आपल्याला. अ, अ, अ. इथून रस्ता थोडासा खराब होतोय, खड्डे आहेत खूप सारे, पण होईल मॅनेज आता. कसं आहे, वेग थोडासा कमी ठेवला की रस्ता तसाच होतो. हा परफेक्ट नाही, पण आज घाई पण नाही आहे मला. थोडंसं लक्ष ठेवून चालवावं लागतं, जेणेकरून प्रवास सुरक्षित आणि शांत होतो. खरं म्हणायला गेलं तर अशा रस्त्यावरती बाईकपेक्षा जास्त स्वतःची प्रॅक्टिस होते, तर मग डेफिनेटली ही एक पॉझिटिव्ह साईड आहे. थोडासा आहे आता खराब रस्ता, पण स्वामींच्या वाटेवर आलो, सर्व काही चालून जाईल. खूप वेळ खराब अशा रस्त्यावरती राईड केल्यानंतर आता थोडासा मला छान असा रस्ता भेटलाय. परफेक्ट नाहीये, पण बेटर आहे. जेव्हा घरून निघालो ना, माझ्या आईने खूप छान अशी गोष्ट म्हटली, देवाच्या वाटेवर घाई कधीच उपयोगाची नसते, सावकाश जा. आणि देवही तेच म्हणतोय की तू एकदम सावकाश ये. हा रस्ता बघून मला तेच वाटतं. आता ऑलमोस्ट आपण पोहोचत आलो.
अर्धा अर्धा तास लागेल कदाचित इथून. साईड देईल का मला आज? ओके. खूप अरुंद असा रस्ता आहे हा. बघूया वेळ चान्स भेटतो का आपल्याला ओव्हरटेक करायला. भेटला भेटला, चलो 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 चलो. बरोबर खूप सारा स्पीड ब्रेकर आहेत. Right from here.
खरं बघायला गेलं तर गावाकडचा फील येतोय. अशा रस्त्यावरून जाताना आपोआप वेग कमी होतो आणि असतेच हवं. ॲट लास्ट पोहोचलो अक्कलकोटमध्ये. ॲक्च्युली हा मेन रोड नाही आहे, काय ना बॅक साईडला काहीतरी कन्स्ट्रक्शनचं वर्क सुरू आहे. सो जो मुख्य रस्ता आहे, जो मेन रोड आहे, तो ब्लॉक आहे, त्यामुळे हा कच्चा रस्ता घ्यावा लागला. सीन असा आहे की इथलं जे मुख्य देवस्थान आहे ते कुठे आहे ते मला माहिती नाही आणि मीही पहिल्यांदाच आलो इथे. सो मॅप लावून निघालोय, बघूया मॅप कुठे घेऊन जाईल आपल्याला. काय झालं? ॲक्च्युली आई आज मला जाऊच नको म्हणत होती, कारण की माझी तब्येत खराब आहे. माहीत नाही मला काय झालं आणि आज मी निघालो. ओव्हरटेक करायचा चान्स भेटत नाही याला. हम्म, कदाचित भेटेल इथे मला ओव्हरटेक करायचा chance. Okay, here we go. ओ भाऊ हो, तुला जायचं पुढे. आई, अ, अ.
खतरनाक होता तो. इकडनं लेफ्ट घ्यायचा आहे. ओके, I think हा तोच रोड आहे. मी पाठीमागे बोललो ना की कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे, त्यामुळे तो रोड ब्लॉक आहे. कदाचित तो याच रोडला येऊन जॉईंट होतो. इकडनं राईट. मॅप जसा घेऊन आला तसं थेट या मंदिराजवळ आलो, पण हे नेमकं कोणतं मंदिर आहे ते तरी सध्या माहीत नाही. आजचा पार्ट वन इथेच थांबवतो. पुढे काय कळतं ते पार्ट टू मध्ये. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, आवडलं असेल तर लाईक करा. काही प्रश्न असतील, सजेशन असतील तर कमेंट करून सांगा. धन्यवाद.